अर्थसंकल्पात महिलांसाठी लाभदायक योजना आलेल्या आहेत, आणलेल्या आहेत, त्यामुळं शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीने जल्लोष केला गेला. महाराष्ट्राच्या विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसामान्य जनतेसाठी, विशेषतः महिलांसाठी लाभदायक विविध योजनांचा अर्थसंकल्प सादर केला आणि त्यानंतर शिवसेनेच्या महिलांनी जल्लोष साजरा केला.
काल अर्थसंकल्पामध्ये जी महिलांसाठी, युवतींसाठी, मुलींसाठी, म्हणजे एक मुलगी जन्माला आल्यापासून तर ती वयोवृद्ध होण्यापर्यंत, मग त्याबरोबर त्यामध्ये तिचं शिक्षण असेल, आरोग्य असेल, तिचा स्वतःचा आर्थिक विकास असेल, महिलांचा आर्थिक सक्षमीकरण असेल, हा सर्वांगीण विकास करून विकासासाठी जी उपाययोजना असते ती आर्थिक उपाययोजना कशी करता येईल आणि प्रत्येक महिला आर्थिकदृष्ट्या कशी कशी सक्षम होईल या दृष्टीने.
आमच्या महिला भगिनींसाठी म्हणजे जन्मापासून त्यांच्या शिक्षणापासून त्यांच्या लग्नांपर्यंत विविध योजना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्या आहेत. आणि म्हणून आज आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं मोठा जल्लोष होतोय. आपण बघतात की ढोल ताशांच्या गजरात सगळेजण आनंद व्यक्त करतायत, कारण त्या प्रत्येकाला वाटतंय की आता हा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं आमचा आहे. आणि म्हणून आज हा जो एक वेगळा उल्हास, एक वेगळा उत्साह आपण बघतोय, हे त्याचं प्रतीक आहे.